कार डेकोर व्यावसायिकाला तिघांनी पिस्तुलाचा धाक दाखवत व्यावसायिकाच्या गाडीतून अपहरण केलं आणि त्याला इगतपुरी येथे नेत एक कोटी रुपये खंडणीची मागणी करण्यात आली. एवढी मोठी रक्कम नसल्याचं सांगत पंधरा लाखांवर तडजोड झाल्यानंतर भावाने शहरात अपहारकर्त्यांच्या साथीदाराला खंडणीची रक्कम दिली आणि संशयितांनी व्यावसायिकाला मुंबई आग्रा रोडवरील फाळके स्मारक परिसरात सोडून देत पलायन केले. या सर्व घडामोडी घडल्यानंतर रात्री उशिरा मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि निखिल दर्यानी राहणार नाशिक रोड यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दुपारी तीन वाजता नाशिक रोडहून एम एच सोळा सीई वीस वीस कारने शिंगाडा तलाव येथे येत असताना कोठे गल्ली सिग्नल येथे कार थांबलेली होती. तेव्हा कारजवळ दोघे आले. बोलायचं आहे असं सांगून कारमध्ये बसले. एकाने दर्यानी यांच्या डोक्याला पिस्तूल लावत कार भाभानगरकडे वळवण्यास सांगून मुंबई आग्रा रोडकडे घेण्यास सांगितले. दर्यानी यांनी यांनी जाण्यास नकार दिला असता संशयितांनी कारचा ताबा घेत दर्यानी यांना कारमध्ये डांबून इगतपुरी येथे नेले. निर्जनस्थळी कार थांबवून एक कोटीची खंडणी मागितली. एवढे पैसे नाहीत असे सांगितल्यानंतर पंधरा लाखांवर तडजोड करत पुणे रोडवर फेम सिनेमाजवळ असलेल्या व्यक्तीकडे रक्कम देण्यास सांगितले. दर्यानी यांच्या भावाने रोख पंधरा लाख दिल्याची खात्री पटल्यानंतर संशयित मुंबई आग्रा रोड कारने फाळके स्मारक येथे आले आणि दर्यानी पाठीमागे बसलेले असल्याने त्यांनी कारचा दरवाजा उघडून स्वतःची सुटका करून घेतली. तोपर्यंत संशयित कारची चावी घेत दुसऱ्या कारने फरार झाले आणि या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर यांच्या पथकाने सीसीटीव्हीच्या आधारे तपास करत संशयितांचा मांझीवाडापर्यंत माग काढत शोध घेतला आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.